नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वक्फ कायदा विरोधाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालमध्ये हिंदूवर सुरू असलेल्या हिंसाचाराच्या घटनेविरोधात विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत परभणी शाखेच्या वतीनं भारताच्या राष्ट्रपतींना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं आहे. वक्फ कायदा विरोधातील आंदोलने हिंसक वळण घेऊन हिंदूंना लक्ष्य करत आहेत. इस्लामाबादपासून सुरू झालेला हिंसाचार बंगालपर्यंत पसरला असून शासन आणि पोलीस प्रशासन केवळ बघ्याची भूमिका करत आहे. परिणामी हिंदूंच्या मालमत्तेचे नुकसान होत असून त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. 11 एप्रिल 2025 रोजी मुस्लिम समुदायानं मोठ्या प्रमाणात आंदोलन करत 200हून अधिक दुकाने जाळली, लुटमारी केल्या आणि महिलांवर अत्याचार केले. परिणामी अनेक हिंदूंना बंगाल सोडून स्थलांतरित करावे लागले आहे. यामागे वक्फ बोर्डाच्या कायद्याचा आधार घेऊन इस्लामीकरणाचा हेतू असल्याचा आरोप परिषदेने केला आहे. वक्फ बोर्ड कायदा रद्द करावा. हा कायदा धर्मनिरपेक्षता विरुद्ध असून केवळ मुस्लिमांसाठी विशेष अधिकार देतो. हिंदूवर होणारे अत्याचार थांबवावेत, बांगलादेशी घुसखोरांवर कारवाई करावी, हिंदू संरक्षण आणि न्याय द्यावा, अन्यायग्रस्त हिंदूंना न्याय द्यावा आणि त्यांच्या सुरक्षिततेची हमी द्यावी, अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. केंद्र सरकारने या घटनेची गंभीर दखल घेऊन कडक कारवाई करावी, अशी मागणी जिल्हा मंत्री राजकुमार भांबरे, जिल्हाध्यक्ष सुरेश शहाणे, जिल्हा महामंत्री श्याम उदावंत, जिल्हा सहमंत्री मनोज काबरा, शहर मंत्री अभिजित कुलकर्णी, अनंत पांडे, संजय रिझवानी, रितेश जैन, शशिकांत जोशी, अभिजित अष्टुरकर यावेळी उपस्थित होते. परभणी शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी परभणी महानगरपालिकेच्या वतीनं मालमत्ता कर विभाग आणि नगररचना विभागाशी संबंधित अर्जावर तत्पर कार्यवाही करण्याच्या हेतूने 1 मे ते 7 मे 2025 या कालावधीत प्रभागनिहाय शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. या शिबिराचे यशस्वीरित्या नियोजन करण्याची सूचना पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी महानगरपालिका आयुक्तांना केली आहे. तसेच या शिबिराचा नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन पालकमंत्र्यांनी केलं आहे. परभणी शहर महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाकडे तसेच नगर रचना विभागाकडे विविध प्रकारचे अर्ज दाखल होत असतात. त्यामध्ये नागरिकांच्या मालमत्तेच्या क्षेत्रफळाची दुरुस्ती, नागरिकांच्या मालमत्तेचे हस्तांतरण, नामांतरण, नागरिकांच्या मालमत्तेला लागू केलेला टॅक्स या संदर्भातील दुरुस्ती, तसेच अतिरिक्त टॅक्स लागू केला असल्यास त्याबाबतची दुरुस्ती इत्यादी स्वरूपाच्या अर्जाचा समावेश असतो.
तसेच काही प्रकरणात भूमी अभिलेख विभाग आणि महानगरपालिकेच्या नगररचना विभाग यांचे अभिप्राय घेऊन अर्जावर तत्पर कार्यवाही करणे वेळोवेळी आवश्यक असतं. महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध मालमत्तांना शासन निर्देशाप्रमाणे टॅक्स लागू होणे आवश्यक असतं, जेणेकरून नागरिकांच्या मालमत्तेला मिळकत कर लागू केल्यास नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेणं शक्य होतं. त्यामुळे या अर्जावर वेळेवर आणि प्रभावी निर्णय घेण्यासाठी नियोजित कालावधीत शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. सदर शिबिरामध्ये नागरिकांच्या अर्जाचं परीक्षण करण्यात येणार असून संबंधित विभागाकडून आवश्यक अभिप्राय घेऊन निर्णय घेतले जाणार आहेत. हे शिबिर प्रभागनिहाय आयोजित केले जाणार असून नागरिकांनी आपल्या प्रभागातील ठिकाणी दिलेल्या दिवशी उपस्थित राहून आपल्या अर्जासंबंधी माहिती आणि कागदपत्रासह सहभाग नोंदवावा, असं आवाहन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.